गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज पिंपळावला आलो, थोडं काम होतं. तर पुढचं ब्लॉग बघत आहे मित्रांनो. तर काम उरकलं आहे मित्रांनो, तर गावाकडे निघालो आहे मी आता. तर आमचे बंडू साहेब गेले तिकडं चिकन घ्यायला, सोबत आणलं होतं त्याला, तर चिकन घेऊ लागले ते. या साईडनं मच्छी मार्केटचं दुकान आहे मित्रांनो.
क्योंकि आज के जमाने में अपने मम्मी पापा के सिवा कोई भी साथ नहीं देगा। वो इस ज्ञान के चक्कर में हम अपने अल्टो के मॉडिफिकेशन के बारे में तो भूल ही गए। आज उसका हमें 20% बचा हुआ काम करवाना है और उसी काम को करवाने के लिए जो भोपाल से सामान लेके आए थे, अलॉय व्हील और टायर को छोड़कर सारे सामान को लेकर।
ह्या साईडनं बंडू सेठ आले, चष्मा गिस्मा टाकलाय बंडू सेठने. तर सोबत आलं ते बंडू. तर काही वैयक्तिक काम होतं आमचं, कागदपत्र काढायचं होते, तर झाले ते आमचं काम. तर आता निघालोय गावाकडं. हा. तर पिंपळावून घरी आलोय मित्रांनो. तर आता माहेर जवळ निघायचं बा. तर तिथं आमच्या काही पाहुण्याचं काल ऑपरेशन झालं बा, तिथं बोलायला जायचं. तर पुढचं माहेर जवळचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो आता. तर निघालोय मित्रांनो आता. इकडं पाहुण्या पवन शेठ आमचं, तर गाडी घेऊन चाललो आहे मित्रांनो. तर आपले नारळाचे झाडं असे झालेत मित्रांनो आता हे एक. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर निघालोय मित्रांनो आता सेमीतोडे. तर या साईडनं कारखाना. तर देवी देगावला आलोय मित्रांनो. या साईडनं लिंबाचे झाड बघा. या साईडनं देवीचं मंदिर आहे. या साईडनं इतकी रोड राहिले मित्रांनो अजून घोणसी तांड्यापाशी. या साईडनं घोणसी तांडा आहे आता.
तर इथं गडापाशी आलोय मित्रांनो. दत्तात्रेयचं मंदिर आहे वरती, दत्तात्रय महाराजाचं. इथून जवळच आहे आता माहेर जवळ. तर पुढचं ब्लॉग बघा. तर आलोय मित्रांनो इथं माहेर जवळ बहीणीच्या घरी. तर ह्या साईडनं आपलं सतीश टोपेचं आंघोळ इंघोळ चालू आहे आता. खत टाकायला गेलं ते, तर खत टाकून आलंय आता ती. तर त्याच्यानंतर आंघोळ केली. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर या साईडनं चहा ठेवली आमच्या बहिणीनं. तेव्हा चहा चालू आहे आपल्यासाठी, दुधाचा चहा. आपण घरी कोराच पितोय. ही बहीण आहे आमच्यावरी. भरपूर ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. तर ह्या साईडनं पुढं माळोदे लाकडाचं घर, त्याच्यानंतर मागं पत्राचं घर आहे ह्या साईडनं. आणि संडास आणि बाथरूम आहे मधली. ही आंघोळीची बाथरूम आहे त्यांच्यावाली. तर दुधाचा चहा चालू आहे मित्रांनो आता.
हो, खतम करून बस.
हे तुमचं व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. तर आमच्यासाठी स्वयंपाक चालू आहे आता पुरणपोळ्याचं. तिकडं पाहुणेच बसले पा गॅसजवळ. हे ट्रॅक्टर आहे मित्रांनो आपल्या दाजीचं. असे त्यांच्या गावाचं वातावरण. समद हिरवगार परिसर आहे या साईडनं. गावात झाडं भरपूर आहेत बघा. त्या साईडने भरपूर झाड आहेत. इथं मिरचीचं रोप आहे बहुतेक.
आपण जरा हवा बी आहे आज. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. हो, आमचे दाजी आले आता रानामधून.
हा, डिलीट करणार की नाही बदल?
तर स्वयंपाक चालू आहे मित्रांनो अजून. तर 4 वाजलेत बघा आता. तर होऊन जाईल एक अर्ध्या घंट्यामध्ये आता. तर वातावरण बी जरा ढगाळ झालंय आता बाहेर. तर रिटर्न निघालोय मित्रांनो मी आता. तर जेवण गिवण केलंय तिथं. तर इथं गडापाशी आलोय आता. या साईडनं गड आहे पाठीमागं राहिलंय ते आता. तर बोरगावपाशी गड येते. पुढचं ब्लॉग बघत राहता. तर घरी आलोय मित्रांनो आम्ही आता. तर अंधार पडलाय बघा इकडं. हा, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर शुभ सकाळ. तर सकाळी रानामध्ये आलोय मित्रांनो. तर हरणासाठी आलोय आणि जॉगिंगसाठी आलोय मित्रांनो. तर ह्या साईडनं भैया बी आलंय, आमचं डॉगी सुद्धा आलंय. आपलं डॉगी सुद्धा आलंय सकाळी सकाळी आज. तर रानामध्ये सकाळी सकाळीचं वातावरण मित्रांनो एकदम जबरदस्त लागते बा. मग भैया, कसं वाटतंय सकाळचं वातावरण?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय का?
पाहुण्या सकाळी हरण पळायला.
पाहुण्याचा वाढदिवस कसं झालं मग?
चांगला झाला.
जबरदस्त.
जबरदस्त. केक कापला रात्री.
आम्हाला काही इन्व्हाइट केलं नाही बा पाहुण्याने. मी काल माहेर जवळायला गेलतो मित्रांनो, तर ते बी ब्लॉग राहणार आहे पुढं आता. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रानामधून आलो मित्रांनो, तर फ्रेश बी झालो आहे आता. तर आता नेरीगिरी करणार आणि आज कुंभार पिंपळाचा बाजार बी आहे मित्रांनो. तर कालचं आणि आजचं व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटायला पाहिजे मित्रांनो. तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. धन्यवाद.